नमस्कार, मी मुनीर शिकलगार, अग्रणी सोशल फाउंडेशनचा मी सचिव आहे. विटा, जिल्हा सांगली येथून मी काम करतोय. मी गेली 17 वर्ष झाले सामाजिक चळवळीमध्ये काम करत आहे. वंचित घटकाची संघटन करणे, त्यांचा हक्काधिकार, त्यांना सामाजिक सेवा पुरवणे ही माझं मी काम करतोय. आणि गेल्या 17 वर्षामध्ये अग्रणी सोशल फाउंडेशन तसेच काँग्रेसच्या रोजगार स्वयंरोजगार सेल याच्या माध्यमातून माझं काम सुरू आहे. सामान्य लोकांना, वंचित लोकांना आणि अल्पसंख्याक समाजाला सामाजिक प्रवाहात आणणे, त्यांचं संघटन करणे, त्यांचं नेतृत्व विकास करणे, त्यांची उपजीविका आणि त्यांचा निवारा यावर माझं काम चालू आहे. गेल्या 17 वर्षामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये आणि चळवळीमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या घटकांना एकत्र करून मी माझं राजकारण व सामाजिक चळवळ पुढे घेऊन जात आहे. आजपर्यंत भटक्या आणि वंचित समूहाला कोणत्याही प्रकारे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आणि हक्काधिकारामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचे किंवा त्यांना संधी मिळत नव्हती. ती संधी मिळवून देण्याचं मी काम करत आहे. भटका समाज हा समाजातील एक खूप मोठा उपेक्षित घटक आहे. त्यावर अन्याय, अत्याचार, त्यांच्या सामाजिक सुविधा, त्यांच्या नागरिक पुरावे, त्यांचा हक्काधिकार, त्यांचा नेतृत्व विकास यावर कोणी बोलत नव्हतं किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा वाव मिळत नव्हता. ती संधी मी मिळवून देण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहे. त्यांचे हक्काधिकार, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा सन्मान हे लोकशाही आणि संविधानाच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी मी झटत आहे. गेल्या 17 वर्षामध्ये जो काही राजकारणाचा पोत बिघडून गेला, तो पोत सुधारण्यासाठी मी माझं आयुष्य पणाला लावले आहे. आणि त्याबरोबरच काँग्रेस पक्षाची ध्येयधोरणे सामान्य घटकापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा जी सामाजिक एकता आणि एकात्मताची विण विस्कटलेली आहे, जी विण किंवा जो भारताचा आयडिया ऑफ इंडिया जी आहे ती आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. ती पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी आणि भारत हा विविधतेतून एकता कशी निर्माण करेल यासाठी माझा प्रयत्न आहे. राहुल गांधींचे ध्येयधोरणे, विचार, कार्य यावर माझी अटळ श्रद्धा आहे. ती श्रद्धा सामाजिक घटकापर्यंत जाण्यासाठी मी माझा प्रयत्न चालू आहे. कारण का काँग्रेस पक्षाचं हे डीएनए हा देशाचा डीएनए आहे. तो डीएनए आज पूर्ण समाजात मिसळला आहे, परंतु त्यावर थोडीशी पडली आहे. ती कुठं मी फुंकर घालून किंवा जी समाजातील जी दुही पेरणारे घटक आहेत यांच्या माध्यमातून ती आज पूर्ण भारत देश लयाला जात आहे. तो पूर्णपणे विस्कटलेला देश पुन्हा एकदा सुवर्णाक्षरात लिहिण्यासाठी किंवा सुवर्ण दिवस येण्यासाठी मी प्रयत्न करत आहे आणि मी कॉग्रेस पक्षाला पुन्हा सोन्याचा दिवस येण्यासाठी मी प्रयत्न करेन. धन्यवाद.